हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर संध्याकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजता माझे पूर्ण ब्लॉउज कट्टिन्ग करायचे झाले. तर मला तर माहिती मी एक दिवस कटिंगला देते. तर हे बघू शकता, हे मी पूर्ण ब्लाऊज कट केलेले आहेत. जवळजवळ किती चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, सगळे अकरा ब्लाऊज कट केलेले आहेत. तर हे असे ब्लाऊज कटिंग करून ठेवले ना तर ब्लाऊज लवकर उरकतात, त्याच्यामुळे मी हे ब्लाऊज कट करून ठेवते. तर बघा इथं सगळे हे मापाचे ब्लाऊज आहेत, काही काही ब्लाऊजवरून माप घेऊन कटिंग केलेले आहेत, काही अंगावरचे माप घेऊन कटिंग केलेले आहेत. तर असे सगळे मिळून अकरा ब्लाऊज मी कट केलेले आहेत. आता उद्या माझं चारचं टार्गेट आहे, उद्या चार ब्लाऊज जर कंप्लीट झाले तर परवा दिवशी परत चार, असे मिळून हे दोन दिवसात ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करून टाकणार आहे. तर बघू शकता हे दोन एका कस्टमरचे, तर दोन्ही संघच मी कट केलेले आहेत ते, आणि अस्तर एकावर एक ठेवून मी दोन्ही संघच कट करते ते, हे वेगळाच आहे. आणि त्याच्यानंतर हे चार ब्लाऊज पण एका कस्टमरचे आहेत, हे पण एकावर एक अस्तर ठेवून हे पण चार सोबतच कट केलेले आहेत. त्याच्यानंतर हे दोन पण एकाच कस्टमरचे आहेत, त्याच्यामुळे हे पण एकावर एक ठेवून कट केलेले आहे. आणि हे तीन सिंगल आहेत, तर हे माप घेऊन नंतर हे कट केलेले आहेत. त्याच्यामुळे बघा मी कट करायला ब्लाऊज जवळजवळ हां साडेनऊ नऊला बसले असेल, त्यातून इकडे तिकडे करून दोन तीन वेळा उठली पण कट करता करता काम असल्यामुळे. तर नऊ दहा अकरा हां दोन तासात एवढे अकरा ब्लाऊज कट केलेले आहेत. तर असेच ब्लाऊज कट करून ठेवले ते नक्की आपलं काम हे पूर्णतः लवकर होतं. त्याच्यासाठी अशी तुम्ही ही टेक्निक वापरू शकता, जेणेकरून तुमचा काही व्यवसाय वगैरे असेल ब्लाऊजचा तर तो एकदम व्यवस्थितपणे हे होईल, आपल्याला पण परवडतं. मग एखाद्या असे अकरा ब्लाऊज शिवले की मग आपल्याला एका दिवसाची कमाई झाल्यासारखी वाटते. तर असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक आणि कमेंट करा.